G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या कोविड कालावधीत गोठवलेल्या अठरा महिन्यांच्या महागाई भत्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही नेमकी बातमी आणि या बातमीचा फायदा कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता गोठवता येणार नाही, त्यामुळे शासनानं न दिलेली संपूर्ण महागाई भत्त्याची थकबाकी सहा टक्के व्याजासह सर्व कर्मचाऱ्यांना द्यावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून या हा प्रश्न जो आहे तो कायदेशीररित्या सुटलेला आहे. आता केवळ राज्य व केंद्र सरकारनं अंमलबजावणी करणं बाकी आहे, अशी माहिती ॲड अविनाश तेलंग यांनी दिली. एका प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी दिलेल्या पत्रकात ॲड तेलंग यांनी सांगितले की कोरोना काळात केंद्र व राज्य सरकारनं एक जानेवारी दोन हजार वीस ते एक जानेवारी दोन हजार एक जुलै दोन हजार वीस व एक जानेवारी दोन हजार एकवीसपासून मिळणारे महागाई भत्ते गोठवलेले आहेत. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार वीसपासून ते तीस जून दोन हजार एक एकवीसपर्यंत कोणतीही वाढ न मिळता फक्त सतरा टक्के महागाई भत्ता मिळालेला आहे. या काळात जे कर्मचारी निवृत्त झालेले आहेत त्यांना कम्युटेशन व पेन्शनमध्ये नुकसान झालेलं आहे. इतर निवृत्त व सेवेतील कर्मचाऱ्यांना अकरा टक्के दरानं महागाई भत्ता मिळाला आणि एक जुलै दोन हजार एकवीसपासून अठ्ठावीस टक्के महागाई भत्ता मिळ मिळालेला आहे. मात्र जुनी थकबाकी मिळणार नाही नव्हती. त्यामुळं प्र या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि यावर न्यायमूर्ती एम आर शहा आणि डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्या समक्ष सुनावणी झाली. महागाई भत्ता हा वेतनाचा, पेन्शनचा भाग आहे आणि त्याची वसुली ही अवैध आहे. तसेच यामुळं कर्मचाऱ्यांचे ग्रॅज्युएटीवरचे नगदीकरण यामध्ये कर्मचाऱ्यांचा काहीही दोष नसताना त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं वेतन व भत्ते गोठवण्याचे समर्थन होऊ शकत नाही. वेतन व पेन्शन कर्मचाऱ्यांचे हक्क असून ते कायदेशीर अधिकार समाविष्ट होतात. सरकार वेतन पेन्शन कायमस्वरूपी गोठवू शकत नाही असे स्पष्ट करीत न्यायालयानं गोठवलेला महागाई भत्ता व्याजासह कर्मचाऱ्यांना देण्याचे आदेश दिलेले आहेत. यासंबंधी पुढील कार्यवाही करण्यासाठी केंद्रीय कर्मचारी संघटनेनं सरकारी कॅबिनेट सचिवांना पत्र दिलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाकडून त्वरित अंमलबजावणीची अपेक्षा या संदर्भात असून कर्मचारी संघटनांनी त्याचा पाठपुरावा करण्याची आवश्यकता असल्याचं ॲड तेलंग यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच अठरा महिने महागाई भत्त्याच्या थकबाकी संदर्भात ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.